M H Bindass.
Marathi माणसांची मराठी वाहिनी.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील असं एक गाव. या गावामध्ये एका व्यक्तीच्या जाण्यानंतर त्या ठिकाणी संगीतमय भागवत कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. प्रत्येक व्यक्ती हा त्या त्या परिवारासाठी महत्त्वपूर्ण असतो. अशाच प्रकारची ही एक व्यक्ती या गावातीलच नव्हे तर या घरातील सुद्धा जिव्हाळ्याची होती. माणूस ज्या वेळेला जन्माला येत असतो त्यावेळेला प्रत्येकाच्या हृदयामध्ये तो आत्मीयता आपल्या स्वभावातून निर्माण करत असतो आणि म्हणूनच या ठिकाणी माणसं असंख्य येत असतात, या जगामध्ये असंख्य जातात, परंतु शिल्लक असतात त्यांच्या आठवणी. आठवणीतील आधारस्तंभ या कार्यक्रमामध्ये मी प्रवीण पाटील तुमच्यासोबत आहेत आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय वाहिनी एम एच बिंदास. आज आपल्यासोबत सवंदगाव या ठिकाणी जे स्वर्गवासी झालेले आहेत, कैलासवासी जे आहेत बाबूरावजी कदम यांचा प्रथम पुण्यस्मरणार्थ या ठिकाणी संगीतमय भागवत कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि नेमकं त्यांच्या स्मृती काय होत्या त्या परिवाराप्रती, त्या परिवारातील सदस्यांकडूनच आपण जाणून घेऊया. सर्वप्रथम आपल्यासोबत या ठिकाणी मावशी आहेत समोर. काय आठवणी होत्या जीवनभरामध्ये? आज या संगीतमय भागवत कथेचं आयोजन तुम्ही ज्यांच्या स्मरणार्थ केलेलं आहे त्यांच्याबद्दलच्या प्राथमिक आठवणी काय आहेत, काय सांगा?
खूप आठवणी, म्हणजे खूप संघर्ष केलेला आहे आम्ही संसारात, पण पूर्ण नाही झाला संसारात संघर्ष करून,
अच्छा,
अर्ध राहिला. कारण की जेवणाचे डब्यापेक्षा थोडक्यात भाकर नेऊन ट्रॅक्टर चालवून कसे कष्ट केले, कसे उभे राहिले, कसं कमवलं. त्याच्यानंतर आम्ही गाडी घेतली, गाडी घेतली आमची गाडी चोरीला गेली. इतके दुःख झाले आम्हाला. आमची मुलं छोटे छोटे होते, वडिलांनी ट्रॅक्टरवर जाऊन कष्ट करून कमवून शेवटी सगळं कमवलं, सगळं भेटलं. घराचं काम केलं, घरी यायचं होतं, घरी राहायचं, आई वडील सांभाळायचे, पण ते पूर्ण नाही झाले त्यांची, तेवढी देवानी कमतरता ठेवली.
ऐकलं होतं अंगावरच्या कपड्यावरती ते इथून गाव सोडून उपजीविकेसाठी तुम्ही दोघेही बाहेर गेला होता.
हो, खूप कष्ट.
त्यानंतर मग त्यानंतर काय ट्रॅक्टर वगैरे काही उपजीविकेचं साधन म्हणून त्यांनी वापरलं?
ट्रॅक्टरच वापरलो.
अच्छा, आपल्यासोबत काका आहेत, काय सांगाल, तुम्हाला काय आठवणी आहेत त्यांच्याबद्दलच्या? सोडून द्या माईक, सोडून द्या.
तर माझा असं त्यांचे असे अनुभव आहे की एक तर त्यांचा स्वभाव हा एक चिकाटीचा आणि एक असा दया शांतीचा एक त्यांचा एक सागर होता जीवनाचा, आणि त्याच्यातून ते त्यांच्या जीवनाचं हे कार्य घडीत होते. परंतु मध्यंतर त्यांनी खूप कष्ट करून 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 त्यांना अनेक असे काही असे झटके पण बसले जीवनामध्ये, त्या झटक्याला त्यांनी त्याला प्रत्युत्तर देऊन त्याच्यातून संघर्ष करून ते बाहेर निघाले. आज त्यांनी सगळी जीवनाची घडी बसून, परंतु भगवंतांना त्यांचं आयुष्य त्यांनी लिखित म्हणा किंवा ब्रह्मदेवानं त्यांचं तेवढं एक आयुष्य असेल त्याप्रमाणे त्यांना हे केल्यामुळं त्यांच्या जीवाचं हे झालं आणि त्यांच्या पुण्याईमुळं आज इथं ही भागवत कथा ही त्यांच्या पुण्याईची कथा आहे. हे भागवत आहे जे भागवत मा पारायण भागवत कथा ही त्यांच्या पुण्याईची, आपण नाही करतो, आपण निमित्त आहे.
बरोबर.
हे त्यांचंच पुण्य शिल्लक आहे म्हणून हे भागवत चालू आहे, आज हे कार्य चालू आहे, आपण हे निमित्तानं करू राहिलो.
ज्याप्रमाणे एक संतोक्ती आहे की जो आवडे सर्वांना तुझी आवडे देवाला. बघा, ज्यांच्या जाण्यानंतर सुद्धा या ठिकाणी सात दिवसांसाठी संगीतमय भागवत कथेचं आयोजन करण्यात आलं. यावरूनच आपल्याला अनुमान येतो की या ठिकाणी जी व्यक्ती वैकुंठवासी झालेली आहेत ती या परिवाराप्रती, या गावातील सदस्यांप्रती किती आत्मीयतेची असावी यावरून अंदाज येतो. आणि जी लोक जी व्यक्ती समाजाला आवडते, जनहिताला आवडते, तीच व्यक्ती देवाला आवडत असते. म्हणून आयुर्मर्यादा पूर्ण न होता सुद्धा देव त्या ठिकाणी अशा व्यक्तींना आपल्यासोबत घेऊन जात असतो. मावशी आपल्यासोबत आहे, काय अनुभव आहे त्या त्यांच्यासोबतच्या जीवनामध्ये, काय सांगाल?
मी सविता कदम, ते माझे दीर होते. दोन हजार सोळाला माझ्या मिस्टरांना अटॅक आला, ते नाशिकला होते आणि मी रात्री दोन वाजता फोन केला माझ्या दिरांना, हे ते वारलेले बाबूराव कदम यांना, का काका असं असं झालं म्हटलं, तर त्यांनी लगेचच गाडी काढली आणि अडीच वाजेपर्यंत माझ्या घरी आले ते. माझा मुलगा आहे मोठा अभिराज कदम, त्याला घेऊन ते सहा वाजताच दवाखान्यात गेले. आणि माझे मिस्टर खूप सिरियस होते, म्हणजे डॉक्टरने सांगितलं होतं का अर्जंट घरचे कोणीतरी या, यांचा काही म्हणजे भरोसा नाही. त्यांना पंचेचाळीस हजाराचं इंजेक्शन पण दिलेलं होतं. पण ते दोघं भाऊ एकमेकांना बघून म्हणजे एवढे खुश झाले आणि ते इतके रडले दोघं पण. हा एक अनुभव आहे. आणि दुसरा एक सांगू, दोन हजार दहाला माझ्या वडिलांना पण अटॅक आला होता, माझ्या घरी आले होते ते आणि माझे मिस्टर शेगावला होते.
सांगा सांगा.
त्यांनी तिथून मग मी फोन केला, त्यांनी भावाला फोन केला का असं असं झालं, तुम्ही जाता का? तर रात्री बारा साडेबाराला दोघं नवरा बायको आले आणि पूर्ण रात्रभर माझ्यासोबत थांबले. आणि रात्री चार वाजता माझे वडील गेले, ते परत ॲम्ब्युलन्स पण बघितली, ॲम्ब्युलन्समध्ये माझ्या वडिलांसोबत दोघं पण नवरा बायको माझ्याबरोबर माझ्या माहेरी आले आणि संध्याकाळी चार वाजेपर्यंत दोघं पण थांबले माझ्यासोबत. म्हणून म्हणजे ते माझ्या माझ्या दोन वेळा खूप वाईट वेळ आली तेव्हा माझ्याबरोबर ही माझी जव आणि ते धीरच होते आणि ते धीरांच्या वेळेस काहीच त्यांची पुन्हा कामं आली नाही, त्याचंच आम्हाला वाईट वाटतं. म्हणजे माझ्यावर दोन वेळा खूप वाईट वेळ आली तेव्हा हे धीरच होते माझ्यासोबत.
मित्रांनो, कुठल्याही परिवार परिवारातील जी करता कमवती जी व्यक्ती असते ती त्या परिवारासाठी एक मोठा आधारस्तंभ असतो. आणि हा आधारस्तंभ गमावल्यानंतर अचानकच जेव्हा एखाद्या झाडाच्या सावलीत आपण बसलेलो असतो आणि त्या झाडाची सावली म्हणजे झाड ज्यावेळेस छाटलं जातं, ते कापलं जातं, त्यावेळेला प्रदीर्घ ऊन त्या ठिकाणी येत असतं. अशाच उन्हामध्ये पडलेल्या या परिवाराला सावरण्यासाठी खूप यातनामय जीवन जगावं लागलं पुढं. त्यानंतरच्या आणखी काही आठवणी आहेत आपल्या ताई आपल्यासोबत आहे, काय सांगाल?
मी जया बाबुराव कदम, मी त्यांची सगळ्यात मोठी मुल मुलगी आहे.
रिलॅक्स बोला, रिलॅक्स बोला, रिलॅक्स बोला.
कारण मी सगळ्यात जास्त माझ्या आईवडिलांना ओळखते किंवा बघितलंय सगळं काही. मी जसं दुसरीला असताना जसं आम्ही औरंगाबादला आलोय, ते टँकरवर पाणी भरणं किंवा माझे वडील माती भ माती अक्षरशः ट्रॅक्टरमध्ये टाकून ट्रिपा वाहिलेली आहे. माझ्या वडिलांनी खूप माती भरलेली आणि त्याच्यामध्ये माझे मामानी माझ्या आईवडिलांना खूप स म्हणजे साथ दिली. प्रत्येक वेळेस संकट आलं ना तेव्हा ते पण उभं राहिले. आणि माझे वडील खूप म्हणजे असं असं मदत करणारे, त्यांची ही गोष्ट मी खूप घेतली की ते कधी गावाकडून शे शे शहरामध्ये निघले असेल, कोणी रस्त्याने दिसलं एखादी म्हातारी बाई, तिला गाडीत बसून ते घ्यायचं आणि तिला ड्रॉप करायचे. म्हणजे हे एक त्यांच्यात होतं की नाही, जे गरीब आहे त्यांना मदत करायची. आणि माझं हे हाच उद्देश आहे. आणि एक जे मोठी माणसं असतात ना, त्यांच्या आई असो, वडील असो, भाऊ असो, चारी बहिणी असो, त्यांना कधी मी आत्तापर्यंत त्यांना बघितलं नाही की त्यांनी त्यांना वाईट बोललं किंवा शिव्या दिल्या म्हणून. हे एक गुण घेतले मी त्यांच्याकडून की मोठ्यांना कधी वाईट बोलायचं नाही आपण.
हे संस्कार मिळाले त्यांच्याकडून.
आणि खूप काही त्यांचा संसार बघितला ना मी माझ्या आई वडिलांचा, की त्यापासून मी खूप काही शिकले की आणि माझ्या आयुष्यामध्ये ज्या घटना घडतात ज्या आता मी ते सहज फेस करू शकते त्यांच्यामुळे, दोघांमुळे माझ्या आयुष्यामध्ये जे घडत आहेत त्या पण.
नक्कीच नक्कीच.
मिस्टराचं खूप मोठा ॲक्सिडेंट झाला आहे.
प्रत्येक
तिच्या मिस्टराचा माझ्या जावयाचा
म्हणजे परिवारावरती असे आघात आणखी देखील झालेले आहेत, येत असतात, परंतु परिवाराप्रती संस्कार जपणारी एक उत्तम उदाहरण या ठिकाणी त्यांच्या मुलीनंच आपल्याला सांगितलेलं आहे.
येतात.
त्यांच्या सुनबाई आपल्या सोबत आहेत. ताई, काय नाव तुमचं?
मी सौ सौ पूजा योगेश कदम, मी त्यांची मोठी सूनबाई.
माईक सोडून.
काकांविषयी बोलायचं म्हटलं तर वेळही पुरणार नाही. काकां खूप शांत आणि खूप समजदार होते. त्यांनी अगदीच माझ्यावर वडिलांसारखं प्रेम केलं. कधीही मला सून म्हणून त्यांनी बघितलं नाही, अगदी मुलीसारखं त्यांनी माझ्यावरती प्रेम केलं. पण त्यांचा सहवास खूप कमी लाभला. देवाला ते मान्य नव्हतं. आमच्यातून जाऊन त्यांना एक वर्ष झाली, पण असा एकही दिवस गेला नाही की त्यांची आठवण आम्हाला आली नाही. कधी असे वाटलेही नव्हते की एवढ्या लवकर आम्हाला सोडून जाईल जाल तुम्ही. अजून आमच्यासोबत तुम आम्हाला तुमच्यासोबत खूप वेळ घालवायचा होता. माझ्या पिल्लांना तुमची खूप गरज होती, खूप गरज होती. त्यांना तुमच्यासोबत खेळायचं होतं. ते माझ्या मुलीला खूप काही म्हणजे बाहेर खेळायला घेऊन जाणार. तिलाही, ती एवढी छोटी पण तिलाही खूप आठवण येते अजून अजूनही तुमच्यासोबत असणारे प्रत्येक क्षण तिला आठवतात अजूनही, ती एवढी छोटी असूनही. जे प्रेम तुमच्या काळजी करण्यामागे होते, आठवण आठवण येते त्या प्रत्येक प्रेमाची, त्या प्रत्येक क्षणाची जे तुमच्या सहवासात घालवलेले होते. का तुमची आठवण कायम येत राहील. तुम्ही घरच्या आणि आमच्या सगळ्यांच्या आयुष्याचा आधार होते. आता तुमच्याशिवाय घर अगदी खायला उठते. किती वर्ष झाली तरी जखम ही भरून निघणार नाही. तुम्ही नाही यावर माझा कधीही विश्वास बसणार नाही.
तर अशा पद्धतीच्या एकंदरीत या परिवारामध्ये त्यांच्या आठवणी आहेत आणि त्यांची मुलं सुद्धा या ठिकाणी आहेत. आपल्या वडिलांना कुठेतरी आपण विसावा घ्यावा आणि त्या विसाव्यासाठी आपला मुलगा कर्तबगार म्हणून तयार असावा अशी प्रत्येक वडिलाची भावना असते. परंतु या कर्तबगार वयामध्ये ज्या वेळेला मुलं कमवता होतात आणि कमवण्याच्या ज्या दृष्टिकोनातून ते बाहेर पडत असतात त्यावेळेला अर्थ, संपत्ती आणि ऐश्वर याचबरोबर प्रतिष्ठा सुद्धा कमावली जात असते. तर हे सगळं बघण्यासाठी एक वडील या जगामध्ये असणं किती महत्त्वाचं असतं हे फक्त एक मुलगाच सांगू शकतो. दादा आपल्यासोबत आहेत. दादा, काय सांगाल काकाबद्दल, काय आठवणी आहेत तुमच्या?
जसं ताईंनी सांगितले आठवणी म्हणजे पूर्ण आयुष्य पुरणार नाही तुमचं सांगण्याबद्दल. मी त्यांचा मोठा मुलगा, खूप लवकर ते जिम्मेदारी माझ्यावर टाकून गेले.
संघर्षमय परिस्थिती काढली काकांनी, त्यातले काही संघर्ष तुम्ही बघितले,
खूप सारी खूप सारी खूप सारे संघर्ष केलं त्यांनी, त्यांचा फायदा आम्हाला खूप झाला आहे. मी कधी रडलो नाही, पण आज
म्हणजे स्वतःच्या परिवारासाठी मित्रांनो ज्या वेळेला एक वडील स्वतः झिजून त्या ठिकाणी संपूर्ण परिवार सुखी राहावा यासाठी छत्रछाया धरून असतात. ऊन, वारा, पाऊस या तीनही प्रकारची जी वादळ येत असतात, या तीनही प्रकारची वादळ केवळ ऋतूतच नाही तर वर्तमानात जे जीवन आपण जगत असतो त्या ऋतूमध्ये सुद्धा वर्तमानात जीवन त्या ठिकाणी आपल्याला या सगळ्या संघर्षांना पाहायला मिळतात. खूप संघर्षमय जीवन काकांनी आम्हाला सांगितलं होतं.
हो, जसं की
तर एक महत्त्वाचा महत्त्वाचा प्रसंग काय, का वडिलांना तुमच्याकडून काय अपेक्षा होती की मुलांनी हे करावं म्हणून?
माझ्याकडून त्यांचं अपेक्षा असं काही हे नव्हता विशेष. नोकरी करावं, चांगलं राहावं, चांगलं जगावं, चांग म्हणजे संसारामध्ये पण चांगलं हे सुखी असावं, ब किती इच्छा होती आणि ते करतोय आम्ही.
सुखी असावं, कीर्तिमय व्हावं असं त्यांची
त्यांचा फायदा आम्हाला खूप होतोय, त्यांच्या प्रामाणिकपणाचा.
नक्कीच. ते किती प्रामाणिक होते याचं उदाहरण आता ताईंनी सांगितलंय की रस्त्याने जात असताना सुद्धा एखादी वृद्ध महिला किंवा त्या ठिकाणी गरजवंत कोणी असेल तर त्याला गाडीमध्ये बसून घेऊन जाणार, अगदी त्याची विचारपूस करणार आस्तेबाईकपणे, अशा पद्धतीचा त्यांचा स्वभाव होता. त्यांचे एक आणखी चिरंजीव आपल्यासोबत आहेत. दादा, काय नाव तुमचं, काय सांगाल काकांच्या काय आठवणी आहेत तुमच्याशी जुळलेल्या आणि खास करून कुठला असा महत्त्वाचा गुण तुम्हाला त्यांचा आवडायचा पूर्ण जीवनामध्ये?
नितीन बाबूराव कदम. प्रत्येक मुलासाठी आपला बाप हा आयडॉल असतो. म्हणजे गुण म्हणजे जे आपण म्हणतो ना की एखाद्या छोटे मुलं असं दिवाळीमध्ये किल्ला बनवतात सुरुवातीला, तसं बाप मुलाला असं छोट्या गोष्टीपासून घडत घडत नेत असतो.
म्हणजे प्रत्येक छोटी गोष्ट मी घातलेला प्रत्येक क्षण किंवा ते तर अस मुलासाठी अविस्मरणीय असतं. म्हणजे बापासोबत गेलेली वेळ, जेव्हा तो बाप गेल्यानंतरच त्या मुलाला समजते की बापाची किंमत काय असते, ज्यामधने आता आम्ही जातो.
ओके, बरोबर.
तर माझं सगळ्या म्हणजे आजकाल सगळ्या मुलांना सांगणं की आहे तुमचे वडील आहे, त्यांच्यासोबत चांगला टाईम घालवा, त्यांना फिरायला पाठवा, त्यांना म्हणजे जे फ्रीडम असतं म्हणजे एक वेळेनंतर
दादाला या ठिकाणी गहिवरून आलेला आहे. नक्कीच एक भावना ज्याला आपण म्हणतो त्या भावना कुठेतरी कॅमेऱ्याच्या समोर त्या व्यक्त व्हायचा उद्देश असा असतो की पुढील जी पिढी आहे त्यांनी सुद्धा अशा मुलांचा आदर्श घेतला पाहिजे. हाच या आठवणीतला आधारस्तंभ या कार्यक्रमाचा मूळ उद्देश आहे आपला.
जो टाईम तुम्हाला देता येईल तुमच्या वडिलांसोबत तुम्ही तो स्पेंड करा. आम्ही आम्ही त्या गोष्टीतनं जातोय आता, आम्ही ते बघतोय, कारण की आता आम्हाला गरज म्हणजे आता आम्ही कमाल, त्यांनी आम्हाला एका ट्रॅकवरती नेऊन ठेवलं सगळ्या की आता तुम्ही करावं. आता त्यांचे दिवस होते आणि आमच्याही इच्छा होती की त्यांनी आता फिरावं, हे हे करावं, पण ते देवाला मान्य नव्हतं कदाचित. आणि त्यांनी लावलेलं आम्हाला वळण म्हणजे मुळात की प्रत्येक छोटी गोष्ट किंवा मोठ्यांशी बोलताना मोठ्यांचा आदर, मोठ्यांचा मान सन्मान, भाऊबंद, कसं बोलायचं, कोणाला काय बोलायचं, कोणाला काय सांगायचं, म्हणजे या सगळ्या गोष्टी ते नकळत शिकवून गेले आम्हाला सगळ्यांना नकळत. म्हणजे त्यांच्याच तोंडातनं असा लहानपणीपासून मी बघितलं कधी तोंडातनं मुलासाठी शिवी निघली किंवा उरडणं निघलं किंवा हात उचलून मारलं, असा प्रसंग कधीच नाही.
वा,
म्हणजे त्यांचं बोलणंच असं होतं की ते आम्हाला मारण्यासारखं होतं, म्हणजे गोडपणात बोलून सांगून सांगून जायचे पण ते आम्हाला कळायचं. आणि बऱ्याच गोष्टी त्यांच्या काही जरी लागलं लहानपणीपासून, म्हणजे लहानपणी आम्ही खूप जसं आम्ही बघायचो मुलांकडे सायकल असायची, आम्हाला नसायची, म्हणजे हे सगळ्यांनी केलेलं आहे. पण ते आमच्यासाठी वडिलांनी नसून सुद्धा कष्ट करून दिवसभर दोन ट्रिप वगैरे, म्हणजे माझ्या वडिलांनी अक्षरशः लेबर काम पण केलेले, म्हणजे दुसऱ्याकडे पण कामाला जायचे आणि ते करून सुद्धा मुलांच्या सगळ्या इच्छा पूर्ण केल्या. आता आता त्यांच्यानंतर त्यांचे जे स्वप्न आहेत, त्यांना जे करायचं होतं, जे मुलांसाठी होतं, ते सगळं आम्ही दोघं पूर्ण करणार. कारण की आता म्हणजे माझ्यासाठी ते आयडल होते, आता माझा भाऊ माझ्यासाठी आयडल, म्हणजे जे आहे ते आता.
क्या बात आहे, वा. हे एक खूप मोठं उदाहरण सांगितलं तुम्ही. भावाभावामध्ये जे वैमनस्य आपल्याला पाहायला मिळतं तर ते अशा पद्धतीचे जर भाऊ असेल तर ते निश्चितच राहणार नाही. काय अनुभव आहे तुमचा दादांसोबतचा, काकांसोबतचा, काय सांगा?
दादासोबत आम्ही खूप अनुभव म्हणजे ते आमच्यापेक्षा मोठा होता, तो आमच्या फार.
एक गीत मला या ठिकाणी आठवत आहे की भातुकलीच्या खेळामधली राजा आणि एक राणी, अर्ध्यावरती डाव राहिला, अधुरी एक कहाणी. ती कहाणी या ठिकाणी मावशींच्या सोबतची जी आहे ती अधुरी राहिलेली आहे. परंतु आपल्या परिवारामध्ये एक आधारस्तंभ काय असतो आणि या आधारस्तंभामुळे परिवार काय होत असतो हे आपल्याला नक्कीच पाहायला मिळतं. या कार्यक्रमाचा मूळ उद्देश हा आहे की या ठिकाणी जो परिवार आपल्या आपतेष्टांमध्ये प्रती, आपल्या परिवारातील सदस्यांप्रती आणि सगळ्यात महत्त्वाचं कर्ता पुरुष जो आहे, जो मूळ आधारस्तंभ आहे त्याप्रती किती आत्मीयता बाळगून आहेत. जो आधारस्तंभ गमावल्यानंतर त्या परिवारामध्ये कशा पद्धतीचं दुःख येत असतं, याचा मूळ उद्देश असा आहे की तुमच्या परिवारामध्ये जी काही मूळ आधारस्तंभ आहेत त्यांना आस्थागत जे हयात असताना जर तुम्ही त्या पद्धतीचं त्यांना जीव लावलं, त्यांना प्रेम माया दिली, तर नक्कीच त्या ठिकाणी त्या आधारस्तंभात जाण्याच्या अगोदर त्याला जर ते सुख दिलं तर खरोखरच त्या गोष्टी आपल्याला प्रामाणिकपणानं या ठिकाणी स्वीकारता येतील. अशा पद्धतीची भूमिका आहे. ज्या परिवारासाठी स्वतः ज्या व्यक्तिमत्वानं स्वतःला झिजवलं, कष्टविलं, त्या ठिकाणी आज सोन्याचे दिवस आल्यानंतर मात्र हा आधारस्तंभ या जगातून कायमस्वरूपी निरोप घेऊन गेला. परंतु त्यांच्या स्मृती, त्यांच्या आठवणी, आठवणीतल्या आधारस्तंभ या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण अजरामर करतो एम एच बिंदासवरती. या कलियुगामध्ये संगीतमय भागवत कथेचं अनन्यसाधारण महत्त्व सांगितलेलं आहे आणि अशातच श्री क्षेत्र सवंदगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी कैलासवासी वैकुंठवासी बाबूराव कदम यांच्या प्रथम पुण्यस्मरणार्थ सुरू असलेली संगीतमय भागवत कथेला या ठिकाणी खास ज्यांनी जगविख्यात, आपण असं म्हणूया प्रख्यात विख्यात, ज्यांची बौद्धिक क्षमता खूप म्हणजे अतुलनीय आहे अशा पद्धतीचे या ठिकाणी ज्या ठिकाणी गुरुमाऊली उपस्थित आहेत, परमपूजनीय आचार्य श्री शतानंद गिरीजी महाराज या ज्यांच्या कथेमुळं अनेक जे दिशाहीन लोक आहेत त्यांना दिशा मिळण्याचं एक काम मिळत असतं आणि अशाच पद्धतीची भूमिका आज सुद्धा आपल्याला त्यांच्या कार्यातून पाहायला मिळत असते. तर आचार्यजी जे आहेत ते विविध क्षेत्रामध्ये कथा सांगत असतात, परंतु श्रीमद भागवत कथेचं नेमकं काय वैशिष्ट्य आहे, ती का श्रवण केली गेली पाहिजे आणि ही कथा आयोजनामागचं नेमकं प्रयोजन काय असतं, यामधून फलित काय मिळतं हिंदू संस्कृतीमध्ये, हिंदू धर्मामध्ये, याचं अनन्यसाधारण महत्त्व सांगितलेलं आहे. परंतु आचार्यजी काय सांगाल नेमकं की संगीतमय श्रीमद भागवत कथा जिच्या श्रवणानं आणि जिच्या आयोजनानं जो श्रोता आहे, जो आयोजक आहे त्याला काय लाभ मिळतो आणि तिचं काय महत्त्व सांगितलेलं आहे सात दिवसांसाठी जी केली जाते.
सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रीमद भागवत कथा आपल्या जीवनाची व्यथा नष्ट करणारी कथा आहे आणि गेल्या चार पाच दिवसापासून आपण सवंदगाववाडी या नगरीमध्ये या कैलासवासी वैकुंठवासी बाबूराव पा मुरलीधर पाटील कदम यांच्या वर्षश्राद्धाच्या निमित्ताने त्यांच्या सुपुत्रांनी, त्यांचे चिरंजीव आहे श्री योगेश बाबूराव पाटील कदम, त्यांचे द्वितीय चिरंजीव आहे श्री नितीन बाबूराव पाटील कदम आणि त्यांच्या संपूर्ण कदम परिवाराने ही श्रीमद भागवत कथा आयोजन केलेली आहे. श्रीमद भागवत कथेच्या महात्म्यामध्ये प्रतिपादन करण्यात आलेलं आहे, धन्या भागवती वार्ता प्रेतपीडा विनाशिनी. ही वर्षश्राद्धाच्या निमित्ताने कथा आयोजित केलेली असल्यामुळे प्रेतपीडेमध्ये जरी कोणी गेलेलं असेल, कोणाला प्रेत योनी जरी प्राप्त झालेली असेल तरी भागवतामध्ये असं वर्णन आहे की सात दिवस त्यांच्या प्रित्यर्थ जर या ठिकाणी भागवत कथा केली तर हे भागवत कथेचं पुण्य जर त्यांना प्राप्त झालं तर त्या प्रेत योनीमध्ये योनीमधून आणि जीवात्मा त्या ठिकाणी मुक्त होत असतो. याच्याकरता भागवताच्या महात्म्यामध्ये पापी धुंदुकारीची सुंदर कथा आपण श्रवण केलेली आहे, सगळे श्रवण करत असतात.
कितीही जीवनामध्ये पाप केलेला असेल तरीसुद्धा श्रीमद भागवत कथा सप्ताह यज्ञेन कलौ पुनंती ते सात दिवस काया वाचा मनाने या ठिकाणी कथा श्रवण करावी. कथा श्रवण करून मनन करावे, मनन करून निधिध्यासन करून आपल्या जीवनामध्ये श्रीमद भागवत कथा जर उतरवण्याचा प्रयत्न केला तर श्रीमद भागवत कथा मुक्ती प्रदान करणारी कथा आहे, जीवाचं कल्याण करणारी कथा आहे, भवसागराच्या पलीकडे घेऊन जाणारी ही श्रीमद भागवत कथा आहे. म्हणून प्रत्येकाने ही कथा अवश्य श्रवण करायला पाहिजे.
तर अशा पद्धतीची माहिती या ठिकाणी आपल्याला परमपूजनीय जी कथा प्रवक्ते आहेत आचार्य श्री शतानंद गिरीजी महाराज यांनी अ, अनन्यसाधारण महत्त्व संगीतमय श्रीमद भागवत कथेचं या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यामुळे संगीतमय भागवत कथा ऐकावी का आणि तिचं आयोजन करावं का, अशा पद्धतीचे जर प्रश्न तुमच्या मनामध्ये असतील तर मला असं वाटतं की या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला नक्कीच जी महत्त्वपूर्ण माहिती आहे ती मिळाली असेल. धन्यवाद.